नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरढोणच्या रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण येथे पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती दणदणाटामध्ये साजरी. शिरढोण गावानं अनुभवला ढोल, ताशा, लेझिम व झांजचा दणदणाट. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गोरगरिबांच्या झोपडीत शिक्षणाची गंगोत्री तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचवून शिक्षणाद्वारे स्वावलंबनाचा पाया भक्कम करणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती शिरोळ तालुक्यातील शिरढोण गावामध्ये रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण इथं अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. अत्यंत सुंदर व कलात्मक पद्धतीनं सजवलेल्या रथामध्ये अण्णा वहिनी यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या. पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील व त्यागमूर्ती वहिनी लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन विद्यालयास 1,11,111 रुपये देणगी देऊन उपकृत करणारे मान्य श्रीत अण्णाप्पा तातोबा कोरे व मान्य सौ राजूबाई अण्णाप्पा कोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक खरात सर, पर्यवेक्षिका देसाई मॅडम, त्याचबरोबर विद्यालयाची स्कूल कमिटी सदस्य माननीय सुनील बोरगावे साहेब, माननीय अशोक मगदूम, राजू खोत, त्याचबरोबर माननीय अभि भोसले साहेब, मुंगळे साहेब, शिरढोण गावचे उपसरपंच माननीय शिवानंद कोरबू, सरपंच, माजी सरपंच माननीय बाबासाहेब हेरवाडे, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर हैदर अली मुजावर, महावीर चौगुले, माननीय महादेव ऐनापुरे, रणजित पुजारी, गावातील मान्यवर ग्रामस्थ व रयत शिक्षण संस्थेवर प्रेम करणारे हितचिंतक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रचंड उत्साहातून, आनंदातून आज पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजनानंतर गावातून निघालेली प्रभात फेरी ही सर्व गावकऱ्यांचं आकर्षणाचं स्थान ठरली. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात कर्मवीर जयंती सोहळा पार पडला. यावेळी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर कुमार पाटील यांच्यासह अनेक माजी विद्यार्थी या समारोहास उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.